Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आंबी स्टोर इथे ख्रिस्त जयंती आणि नाताळ सणानिमित्त पवित्र मिस्सा अर्पण, प्रवचन आणि स्नेहमेळावा उत्साहात पार पडला आहे. कार्यक्रमास झी मराठी वाहिनीवरील सारेगमप लिटिल चॅम्प महाविजेती गौरी पगारे आणि उपविजेता जयेश खरे यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची रंगत वाढवली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदा देखील नाताळ सणाच्या निमित्तानं आंबी स्टोर इथे पार पडलेल्या स्नेह मेळाव्यामध्ये पुणे येथील रेक्टर पेपल सेमिनार धर्मगुरू फादर भाऊसाहेब संसारे यांचं प्रवचन संपन्न झालंय. यावेळी फादर संसारे बोलताना म्हणालेत की आजची पिढी आई वडिलांना विसरत चालली आहे आणि त्यांना वृद्धाश्रमामध्ये पाठवत आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. आई वडिलांचा सन्मान करावा, व्यसनापासून दूर राहावं असा सल्ला त्यांनी दिलाय. यावेळी father Sampat Bhosale, father Michael Waghmare, father Santo, father James, father Simon Shingare तसेच father Prashant Shaharao, sister Tara, sister Smita, sister Shaila, sister Jensia Khandagale Guruji आदी या ठिकाणी उपस्थित होते. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. स्वर्गीय कॉम्रेड मार्शलभाऊ संसारे यांच्या आठवणींना यावेळी उजाळा देत त्यांच्यामध्ये असलेल्या सामाजिक कार्याचा वसा त्यांचे सर्व सुपुत्र पुढे नेत आहेत असे गौरव उद्गार त्यांनी काढलेत. यावेळी सारेगमप लिटिल चॅम्प महाविजेती गौरी पगारे आणि उपविजेता जयेश खरे यांना सन्मानित करण्यात आलं. गौरी आणि जयेश यांच्या भारदस्त आवाजामधील गीत गायनांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मच्छिंद्र कदम, भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, माजी नगरसेवक अमोल कदम, भारत शेटे, अप्पासाहेब चोथे, बाळासाहेब खुरुद, सचिन ढूस, आदिनाथ कराळे, विश्वास पाटील, अनंत कदम, डॉक्टर संदीप मुसमाडे, व्यापारी संघटना अध्यक्ष सतीश वाळुंज, प्रशांत कोठुळे, शशिकांत खाडे, मच्छिंद्र कराळे, सचिन शेटे, सतीश वने, कॉम्रेड राजेंद्र बावके, सोसायटी चेअरमन उत्तम मुसमाडे, संचालक सुधीर टिक्कल, सुदाम भांड, राहुरी निधीचे रामभाऊ काळे, काँग्रेसचे अजय खिलारी, शांती चौकचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, उद्योजक किशोर गडाख, प्रकाश सोनी, बाळासाहेब आढाव, मंगेश ढूस, चेतन कदम आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन माजी उपनगराध्यक्ष आणि उद्योजक प्रकाश संसारे यांनी केलाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक संसारे, ॲडव्होकेट शशिकांत संसारे, प्रकाश संसारे, प्राध्यापक विजय संसारे, कॉम्रेड शरद संसारे, रावसाहेब संसारे, सतीश संसारे, विशाल संसारे, अक्षय संसारे, विश्वास संसारे आदींनी परिश्रम घेतलेत. कार्यक्रमात हिंदू, मुस्लिम आणि ख्रिस्त बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.